नमस्कार, आपण पाहत आहात Jay Hind News मराठी. आपण आलो आहोत धानोरा बुद्रुक, तालुका अहमदपूर या गावामध्ये. या धानोरा गावचे सुपुत्र सहदेव होनाळे शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव असेल आणि शेतकऱ्यांच्या विविध समस्यांच्या तोडगा काढण्यासाठी स्वतः एकटेच पायी चालत विधानभवनावर नांगर घेऊन गेलेले आहेत आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळवणारच हा त्यांचा ठाम निर्धार आहे. आणि आम्ही त्यांच्या गावात आलो आहोत. आपण त्यांच्या गाववाल्यांच्या भूमिका जाणून घेणार आहोत, त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. आपण प्रथमतः
पंचायत धानोरा बुजुर्ग यांनी घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे ठराव प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये घेण्यात यावा व घेण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळं कारण जेणेकरून या जो ठराव आहे, ठरावामुळे नक्कीच फरक पडणार आहे आणि शासन याच्यावर दखल नक्कीच घेऊ इच्छितो. कारण हा जो चळवळ जी आहे सहदेव होनाळेची, ह्या चळवळीला नक्कीच यश येणार अशी मी खात्री करतो आणि त्यांना आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी व इतर खेड्यातील ग्रामपंचायतीचे ठराव घेऊन त्यांना नक्कीच आम्ही सहकार्य करू.
अशोक जोशी बोलतो, शेतकरी, छोटा मोठा शेतकरी आहे. माझं एवढं मत आहे की शेतकऱ्याने उत्पन्न काढावं, पण शेतकरी दुबळा का? शेतकरी जर पिकविना गेला, मी माझं 10 एकर रान जर पडक टाकलं तर अन्नधान्यामध्ये भर होणार नाही, ती पडक जमीन राहील. मग माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक माणूस काय खातो? का सिमेंट खातो का? का लोखंड खातो? अन्नधान्य करून गोरगरिबाला वा रोजगार आम्ही देऊ, पण आमची परिस्थिती जर अशी होत गेली तर त्याला नाविलाज आहे. म्हणून आमचा असा पाठिंबा आहे ह्याला. आम्ही कर्ज घेतलंय, मला कर्ज आहे, पण ते फेडू शकत नाही मी.
काय
शहर वाढावी, उद्योगपती मोठे व्हावे, शेतकरी दुबळा व्हावा, ही काय नीती आहे?
तुम्हाला काय तुमचं मागणं काय सरकार?
अहो, आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला शेतकऱ्याला जे लागेल ते द्या, बरं का. शेतकरी दुबळा होऊ नका. अन्नधान्य भरपूर तयार करणारा हा शेतकरी आहे. का सिमेंट खाईल का? नाही. लोखंड खाईल का? नाही. म्हणून अन्नधान्य करणारा हा प्राणी आहे, शेतमजूर आहे, शेतकरी आहे, तो दुबळा होऊ नये.
देशातल्या उद्योगपतींचं कर्ज माफ करायला सरकार सहजासहजी माफ करून टाकतं, पण शेतकरी जेव्हा मागणी करतो त्यावेळेस समिती नेमू, अभ्यास करू आणि वेगवेगळे कारण देऊन या मुद्द्याला बगल देतो. तर काय वाटते, काय प्रतिक्रिया आहे?
हे सरकार BJP सरकार म्हणण्यापेक्षा हे सर्व सरकारी शेतकऱ्याला मारण्याचा प्रयत्न करत आहे आणि वेळ खाऊ. आता बच्चू भाऊ कडून 10-12 दिवस आंदोलन केले, समिती नेमायची, म्हणजे तुम्हाला शपथविधी घ्यायचं झालं तर समिती लागत नाही का? रविवारी शपथविधी घेता तुम्ही. हे चुकीचे पावलं उचलत आहे सरकार आणि आमचा सहदेव होनाळेला पूर्णपणे पाठिंबा आहे. गावकऱ्याच्या वतीनं आमचं सर्वांनी सहदेवला पाठिंबा देण्याचं ठरवलं.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण ह्या अर्थकारणामुळे शेतकरी आज डबघाईला आलेला आहे. दरवर्षी शासन आपल्या अर्थसंकल्पामध्ये 10% महागाई वाढवतो, पण शेतकऱ्याचे भाव जशाच तसे आहेत 10 वर्षापासून. अंबानीचं 49,000 कोटी कर्ज सरकार 500 कोटीमध्ये सेटलमेंट करून माफ करतं, पण सामान्य शेतकऱ्याचं कर्ज माफ करत नाही. तर सर्वांना रोज उठल्याबरोबर 3 टाईम खायला अन्न लागतं, पण या अन्न पिकवणाऱ्याला त्याच्या कष्टाला झिरो किंमत देतं आणि ज्याच्यावर जो काही नाही चलत त्याला इन्कम देतो. म्हणून आज शेतकरी दारिद्र्यात आहे, तर त्यावर तोडगा काढावा सरकारने.
तर ह्या होत्या धानोरा गावातील शेतकऱ्यांच्या भावना. या भावना निश्चितच या सरकारपर्यंत पोहोचणार आहेत आणि आपल्याला हे पाहणं गरजेचं राहणार आहे की हे सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा आणि शेतमालाच्या हमीभावाचा काय विचार करतंय आणि ही शेतकऱ्यांच्या बाबतीत काय निर्णय घेत आहे, हे यापुढेही पाहण्यासाठी आपण Jay Hind News मराठी या लोक चॅनेलला सबस्क्राईब करा, अपडेट राहा. मी दयानंद वाघमारे, धन्यवाद.